विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या vidarbh ias अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. पहा, नुकतीच आता भूमी अभिलेख विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये किती जागा असणार आहे त्या संबंधीची ती जाहिरात होती. त्या जाहिरातीच्या बद्दल माहिती पाहूया आणि थोडीशी ॲडिशनल माहितीसुद्धा तुम्हाला सांगतो याच्यामध्ये. कारण का बरं, कारण की मी ही एक्झाम स्वतः दिलेली आहे, एक्झाम क्रॅकसुद्धा केलेली आहे आणि या विभागामध्ये या पदाचा म्हणजे भूकरमापक पदाचा अनुभवसुद्धा माझ्याकडे आहे. ठीक आहे, पहा लक्षात घ्या, ॲडमध्ये तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये हे पाहायला भेटतं की एकूण जागा याच्यामध्ये किती वगैरे होत्या. ठीक आहे, पहा पदाचं नाव काय तर भूकरमापक या पदाचं नाव असणार आहे. त्याच्यामध्ये आणखी या विभागामध्ये आणखी काही पदं तुम्हाला पाहायला भेटतात, जसं की त्याच्यामध्ये तुम्हाला क्लर्कचे वेगवेगळे पद होते, त्यांचं सर्वांचं नामांतर करून आता सगळे भूकरमापक या पदावर आता म्हणजे त्यांचं नाव चेंज करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पहा पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये जागांचं विभाजन जर का आपण पाहू तर एकूण जागा तुम्हाला याच्यामध्ये लक्षात येतील की एकूण दोनशे दहा जागांसाठी ही ॲड छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. ठीक आहे, पहा तुम्हाला ह्याच्यामध्ये विभागानुसार फॉर्म आपल्याला भरायला लागतात. ठीक आहे, आता महाराष्ट्रामध्ये इतर जे विभाग आहेत त्यांच्या ॲड्स अजून यायच्या बाकी आहेत बहुतेक. ठीक आहे, तर त्याच्यासाठी एक अंदाजित असा अंदाज आहे की बाकीच्या विभागांमध्ये अशा जागा असू शकतात, जसं की नागपूरमध्ये एकशे दहा जागा टोटल, अमरावतीमध्ये एकशे सतरा, नाशिकमध्ये एकशे चोवीस, पुणेमध्ये त्र्याऐंशी, छत्रपती संभाजीनगर याची ॲड आलेली आहे दोनशे दहा आणि मुंबई प्रशासकीय विभागामध्ये दोनशे एकोणसाठ जागा. एवढ्या जागेसाठी ही ॲड टोटल नऊशे तीन जागांसाठी. आपण खूप दिवसापासून ऐकत होतो ही गोष्ट की भूमी अभिलेख विभागामध्ये पदां म्हणजे पदभरती होणार आहे म्हणून आणि नऊशे प्लस जागा असणार आहे. लक्षात घ्या, ही एक सुवर्ण संधी आहे कोणत्या विद्यार्थ्यासाठी. पुढे आपण त्याच्यामध्ये मी अर्हता सांगतोच तुम्हाला. दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा तुम्हाला ही एक्झाम होताना दिसली, तेव्हा एक हजार सतरा जागांसाठी ही म्हणजे ही एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती. ठीक आहे, भूकर मापक या पदांसाठी वगैरे. यावर्षी सुद्धा नऊशे जागा म्हणजे नऊशे प्लस जागा, नऊशे तीन जागा याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, तर आपल्याला याच्यामध्ये म्हणजे सुवर्ण संधी आहे. ठीक आहे, चला पहा पुढे जाऊया. आणखी याच्यामध्ये काही गोष्टी सांगतो तुम्हाला. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी या ॲडमध्ये मेन्शन होती ती म्हणजे काय, शैक्षणिक अर्हता. पहा कोणते विद्यार्थी या एक्झामसाठी पात्र आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. सगळ्यात पहिला लक्षात घ्या की याच्यामध्ये, ठीक आहे, एक मिनिट बस, पहा याच्यामध्ये काय मेन्शन करण्यात आलेलं आहे क्लिअरली, म्हणजे मागच्या वेळेस जी अर्हता होती ती सेम अर्हता यावेळेस मेन्शन आहे का, तर नाही. मागच्या वेळेसमध्ये अर्हता काहीतरी वेगळी होती, यावर्षी थोडासा चेंज करण्यात आलेला आहे. एक मिनिट फक्त तुम्ही ही जी अर्हता आहे ही काळजीपूर्वक ऐका. काय मेन्शन केलेलं आहे ॲडमध्ये की प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील, मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी अभियांत्रिकी पदविका म्हणजेच डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत पत्रिक परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर, माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे टेन्थ तुमची, ठीक आहे, दहावी झाल्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षण व्यवसायाचे प्रमाणपत्र म्हणजेच टेन्थ प्लस जो I T I आहे आपल्याकडे, ठीक आहे, I T आयमध्ये दोन वर्षाचा जो कोर्स असतो सर्वेइंगचा, ठीक आहे, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे हवं आहे. परत एकदा अर्हता लक्षात घ्या, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणारे स्टुडंट्स आणि टेन्थच्या नंतर I T I केलेले स्टुडंट्स की ज्यांच्याकडे दोन वर्षाचं सिव्हिलचं सर्टिफिकेट आहे, ते स्टुडंट याच्यासाठी प्रा म्हणजे त्यांची याच्यामध्ये अर्हता असणार आहे. मागच्या वेळेसमध्ये पदवी झालेले म्हणजे ग्रॅज्युएट्स किंवा डिग्री असणारे, डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणारे स्टुडंटसुद्धा एलिजिबल होते, पण सध्या प्राप्त झालेल्या ॲडनुसार डिग्री हा कुठेच क्रायटेरिया मेन्शन करण्यात आलेला नाही आहे. ठीक आहे, परत एकदा सांगतो तुम्हाला, डिग्रीचा क्रायटेरिया याच्यामध्ये मेन्शन नाही आहे अजून. ठीक आहे, पुढे जाऊ. आणखी तुमच्याकडे कोणती अर्हता असणे आवश्यक आहे? दुसरं, याच्यामध्ये एक टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी आहे. ठीक आहे, टायपिंग सर्टिफिकेट याच्यामध्ये असणं कंपल्सरी आहे. टायपिंग सर्टिफिकेटमध्ये सुद्धा क्रायटेरिया मेन्शन करण्यात आलेला आहे की तीस शब्द प्रति मिनिट मराठी लँग्वेजमध्ये आणि चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्लिश लँग्वेजचं टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ते पण मान्यताप्राप्त संस्थेचं असलं पाहिजे. पण एक त्याच्यामध्ये तुम्हाला रिलीफ असं आहे की हे जे सर्टिफिकेट आहे, दुसरी जी अर्हता आहे, हे अर्हता तुम्ही म्हणजे जॉईन झाल्यानंतर, पदावर तुम्ही रुजू झाल्यानंतर, रुजू होण्यापासून ते दोन वर्षाच्या आतमध्ये हे सर्टिफिकेट तुम्ही सादर करू शकता. ठीक आहे, चला त्यानंतर समोर पाहूया ॲडमध्ये आणखी कोणत्या गोष्टी मेन्शन होत्या. ठीक आहे, पहा याच्यामध्ये आणखी एक गोष्ट कोणती मेन्शन होती, बोल्ड त्यांनी एक मेन्शन केलेली आहे की बाबा रोजगार व प्रशिक्षण क्रमांक याच्यामध्ये हे देऊन औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या सर्वेयर अभ्यासक्रमाचा कालावधी प्रवेश सत्र ऑगस्ट दोन हजार चौदा पासून किती वर्ष रे दोन वर्षावरून एक वर्ष कालावधीचा करण्यात आलेला आहे. त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध वैध प्रमाणपत्र धारण करणारे जे उमेदवार आहेत ते या पदासाठी काय आहेत तर पात्र आहेत बरं का. ज्यांच्याकडे तो एका वर्षाचा डिप्लोमा आहे दोन हजार चौदाच्या नंतर जे जे कॅन्डिडेट्स आहेत, ठीक आहे, तर ते या एक्झामसाठी पात्र असणार आहेत. पण त्याबाबतचे जे निर्णय आहेत मग त्याबाबतचे जे शासनाकडून प्राप्त होणाऱ्या आदेशानुसारचे जे निवडीबाबतचे जे कार्यवाही करण्या म्हणजे त्या म्हणजे याच्यामध्ये असं क्लिअरली मेन्शन आहे की कार्यवाही समोर याच्यामध्ये सांगण्यात येईल की निवड प्रक्रिया कशी असणार आहे म्हणून त्या संबंधित. ठीक आहे, पहा पुढे पाहू. आणि सर्वात कोर जो मुद्दा आहे ॲडमधले दिलेला तो म्हणजे इथे. ठीक आहे, पहा लक्षात घ्या काय सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये की भरती प्रक्रिया कार्यक्रम कसा असणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो कालावधी असणार आहे याच्यासाठी ती ऑनलाईन अर्ज म्हणजे लगेचच एक तारखेपासून एक दहा दोन हजार पंचवीस पासून ते चोवीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत हा कालावधी असणार आहे. ठीक आहे, रात्री बारा वाजेपर्यंत चोवीस तारखेला. लक्षात घ्या, ऑनलाईन शुल्क भरण्यासाठी आपल्याला दोन तीन दिवस कधी कधी एक्स्ट्रा मिळतात, या ॲडच्या बाबत तसं काही नसणार आहे. एक तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंतचा वेळ असणार आहे, त्यामध्ये अर्ज मागवणे, ऑनलाईन शुल्क वगैरे भरणे. ठीक आहे, दोन्ही ज्या डेट्स आहेत ते अगदी सेम दिलेल्या आहेत तुम्हाला, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणि ऑनलाईन शुल्क भरण्यासाठी. त्यामुळे एक काम तुम्ही लगेचच करून घ्या, जर का तुम्ही याच्यासाठी इलिजिबल असाल तर फॉर्म्स याचे लवकरात लवकर भरून घ्या, कारण यावेळेसची जी भरती होईल याच्यामध्ये मॉब भरपूर जास्त असणार आहे. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट सेंटर्सला घेऊन, म्हणून लगेचच तुम्हाला फॉर्म भरून द्यायला सुरुवात करायची आहे, जसं की एक तारखेपासून भरती प्रक्रिया चालू होईल तेव्हापासून. आणि परीक्षेचा जो प्रस्तावित दिनांक आहे मग तो किती ठरवण्यात आलेला आहे तर तेरा ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला प्रस्तावित दिनांक आहे तो. अजून असं क्लिअरली मेन्शन नाही आहे की तेरा आणि चौदा तारखेला एक्झाम होईलच म्हणून, पण तुम्ही असं कन्सिडर करून चालू नका. पहा, एक तारखेपासून जर का एक्झाम म्हणजे सरळ सेवाच्या बाबत आपण पॅटर्न पाहतो की ज्या दिवशी तुमची ॲड पडते त्या दिवसापासून पंचेचाळीस दिवसापर्यंत किंवा पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये एक्झाम होते आपली, म्हणून आपल्याला याच्यामध्ये असं तुम्ही धरून चाला की तेरा किंवा चौदा नोव्हेंबरच्या जवळपास आपली एक्झाम ही होऊ शकते. ठीक आहे, भूकर मापक या पदाची. चला, इथपर्यंत क्लिअर आहे सर्वजण. नियोजनाच्या दृष्टिकोनातून मग आवश्यक परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल वगैरे होऊ शकतो, एक लास्ट पॉईंट त्याच्यामध्ये मेन्शन केलेला आहे. आणि याच्यामध्ये ॲडमध्ये जर का तुम्ही ऑब्झर्व कराल तर लास्टमध्ये एक सरप्राईज ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे, ॲडमध्येच दिलेलं आहे, ते क्लिअरली दिसेल तुम्हाला. मुलांचा हा एक कॉमन प्रश्न राहतो खूप जास्त की सर एक्झाम कोण घेणार आहे, तर एक्झाम इथे लास्ट पेजवरच तुम्ही पाहू शकता की याची जी म्हणजे ॲडच्या बद्दल जी माहिती आहे ते तुम्हाला इथे S double T B I B P S dot in O R G वगैरे दिलेलं आहे समजा. ठीक आहे, तर I B P एसकडून ही परीक्षा होणार आहे. याची जी माहिती आहे ते तुम्हाला Mahabhumi dot G O V dot in यावर सुद्धा दिलेली असणार आहे. ठीक आहे, I B P एसकडून एक्झाम होणार आहे. आता या ॲडमध्ये कोणत्याच प्रकारे त्यांनी एक्झामचं जे स्वरूप आहे ते कसं असेल हे मेन्शन नाही केलेलं आहे, पण मागचं जे एक्झाम स्वरूप होतं म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये जी एक्झाम झाली होती त्याबाबत मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे, आता सध्या याच्यामध्ये कुठल्या स्वरूपामध्ये दिलेलं म्हणजे देण्यात आलेलं नाही आहे की एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे. एक्झाम पॅटर्न जो मागचा होता त्याबद्दल फक्त थोडक्यात माहिती पाहू, आणि जेव्हा केव्हा याला म्हणजे जेव्हा केव्हा याचा एक्झाम पॅटर्नचा एखादा अपडेट येईल तेव्हा लगेचच तुमच्यासाठी आपण एक व्हिडिओ घेऊन येऊया डिटेलमध्ये की एक्झाम कशी होणार आहे म्हणून. ठीक आहे, पहा पुढे जाऊ. याच्यामध्ये दोन हजार एकवीसमध्ये जी परीक्षा झाली होती, जवळपास दोन हजार एकवीसमध्ये जी भरती झाली होती त्या भरतीमध्ये चार सेक्शन आपण पाहिले. कोणते कोणते? एक मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा याच्यामध्ये जी एसचा एक पार्ट होता जनरल स्टडीजचा, आणि चौथा ॲप्टिट्यूड रिझनिंगचा. ठीक आहे, बुद्धिमत्ता अंकगणित म्हणूया, बुद्धिमत्ता आणि अंकगणित. आणि हे जे चार सेक्शन होते चारही सेक्शनचे तुम्हाला पंचवीस पंचवीस प्रश्न होते. याच्यामध्ये पंचवीस, इकडे पंचवीस आणि लास्टमध्ये इथे पंचवीस प्रश्न. ठीक आहे, एकूण जर का तुम्ही पाहाल तर शंभर प्रश्नांची एक्झाम होती आणि जवळपास याच्यातून दोनशे गुण तुम्हाला याच्यासाठी या एक्झामसाठी तुम्हाला द्यायचे होते म्हणजे. ठीक आहे, दोनशे गुणांची ही परीक्षा होणार होती. पंचवीस पंचवीस चार सेक्शन्समध्ये डिवाइड करण्यात आले होते. डायरेक्टली आपण जे सरळ सेवाचा जो पॅटर्न म्हणतो आपण, ठीक आहे, जे जर का तुम्ही हे पाहाल म्हणजे अर्हता जर का आपण पाहूया तर अर्हता टेक्निकल अर्हता होती सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. ठीक आहे, आणि एक्झाम पॅटर्न जो होता तो पूर्णपणे नॉन टेक्निकल आपण पाहिला, मराठी, इंग्लिश, जी एस आणि बुद्धिमत्ता, अंकगणित. पण आता सध्याशी याच्याशी म्हणजे एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, त्याच्यामध्ये काही बदल होणार आहे का, अशी कुठलीही माहिती अजून प्राप्त नाही आहे. ठीक आहे, पण लक्षात घ्या, आता जर का तुम्ही याचा एक्झामचा डेट आपण जर का पाहिला तर आपल्याकडे एक्झामची डेट जर का याच्यामध्ये मेन्शन करू आपण तर चौदा तेरा ते चौदाला जर का एक्झाम होणार असेल तर हा जो वेळ आहे आपल्याकडे मध्ये राहिलेला, म्हणजे एक्झाम भरण्यासाठी जो वेळ त्यांनी दिलेला आहे तोच आपला प्रिपरेशनचा वेळ असणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, एक ते चोवीस नोव्हेंबर ए सॉरी एक ते एक दहा ते चोवीस दहा हा जो वेळ आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे, ऑक्टोबर महिन्यातला हाच आपल्यासाठी एक्झाममध्ये प्रिपरेशन करण्याचा वेळ असणार आहे. कारण लगेचच तुम्हाला तीस तारखेपर्यंत सिलेबस संपून इथे लगेचच तुम्हाला कधी तीसला तुमचा सिलेबस कंप्लीट होऊन मग चौदा तारखेला जर का एक्झाम शेड्यूल्ड असेल तर मधला जो वेळ आहे हा तुमच्या रिव्हिजन आणि टेस्ट याच्यासाठी असला पाहिजे. ठीक आहे, ही गोष्ट सोबतच लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे चौदा तारखेला एक्झाम होणार आहे तर चौदा तारखेपर्यंत तुम्ही प्रिपरेशन करणार आहात का? नाही. टार्गेट आपलं असं असलं पाहिजे की तीस तारखेपर्यंत संपूर्ण अभ्यासक्रम संपून मग समोर आपण टेस्टसुद्धा दिलं पाहिजे त्या एक्झाम्सच्या. ठीक आहे, मागे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आलेले आहेत त्याच्याशी रिलेटेड टेस्ट वगैरे. ठीक आहे, म्हणून लक्षात घ्या, vidarbh ias academy लवकरच एक आरंभ फास्ट ट्रॅक बॅचसुद्धा लॉन्च करणार आहे या भरती प्रक्रियेला घेऊन, ज्याच्यामध्ये आपण वेळेत या सब्जेक्ट्सला कंप्लीट करून याच्याशी रिलेटेड टेस्टसुद्धा विद्यार्थ्यांकडून सॉल्व्ह करून घेणार आहोत. ठीक आहे, शक्यतो पाच ऑक्टोबरपासून आपली ती बॅच सुरू होणार आहे, त्याबद्दल माहिती तुम्हाला लवकरच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमधून मिळेल. ठीक आहे, इतर जर का तुमचे काही या भरती प्रक्रियेशी संबंधित प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण बोलूयात तिकडे. ठीक आहे, धन्यवाद.